पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत कॉर्नर सभांना आता वेग आला असून तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून शहरात कॉर्नर सभांच्या माध्यमातून प्रचारास जोमाने सुरुवात केली आहे. गुरुवार दिनांक सत्तावीस नो नोव्हेंबर रोजी नागालँड चौक येथे तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके व प्रभाग क्रमांक बारा व तेरा मधील तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते भगीरथ भालके, अनिल सावंत, नागेश भोसले, साईनाथ अभंगराव यांच्यासह तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे समर्थक तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा ते काय म्हणाले.
Maharashtra चा जाणता राजा श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, डॉक्टर मौलाना आझाद या सर्व राष्ट्रीय पुरुषांना मानाचा मुजरा करून हिंदू हृदय हिंदू सम्राट मराठी अस्मितेचे मानबिंदू बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून आदरणीय Maharashtra चे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, हे नाव का घेतलं? कारण या आघाडीमध्ये एकनाथराव शिंदे गट आहे, उबाठे गट आहे, राष्ट्रवादी गट आहे, काँग्रेस आहे, मनसे आहे, हे सगळे पक्ष एकत्र येऊन तीर्थक्षेत्र आघाडीमध्ये आलेले आहेत. म्हणून मी नाव घेतलं. त्याचं कारण आहे की काही लोक चाळीस वर्ष सत्ता भोगणारे म्हणतात की ही पार्टी निवडून आल्यानंतर पुढे काय करणार आहे. मनीषा नगर म्हणजे विस्थापित पहिल्यांदा पंढरपूरचा भाग, पंढरपूर सिटीपासून पहिला विभाग झालेला मनीषा नगर हा जुना, मी लहानपणापासून बघतोय.
गेल्या तीस पस्तीस चाळीस वर्षामध्ये नगरपालिकेमध्ये सत्ता असताना देखील रस्त्याची अवस्था आपण बघत आलेल्या, निकृष्ट दर्जाचे रस्ते केले, ड्रेनेजच्या पाईपलाईन चुकीच्या पद्धतीने चुकीच्या ठेकेदाराला देऊन अनेक ठिकाणी खड्डे बघा. मी त्यांना रुपयाला पाच लाख रुपयाची शर्यत लावतो, शूटिंग काढा पत्रकार घेऊन जाऊन जाताना रस्त्याने की किती ठिकाणी ऍक्सिडेंट होऊन किती जणांचे कंबरचे हाडं मोडलेत, पाय ऍक्सिडेंट झालेले आहेत, ही परिस्थिती बघा. त्यांना दिसत नसेल तर आपण बघूया, पत्रकारांना विनंती करेल. अनेक ठिकाणी ड्रेनेजचे बघा निकृष्ट दर्जाचे ठेकेदाराला दिले, अनेक ठिकाणी चोकअप होत आहे, रस्त्यावर मैला आणि वितरण पाणी येत आहे. विस्तारा वाढल्यानंतर पूर्वीची ब्रिटिश काळाची लोकसंख्या ज्यावेळेला तीस चाळीस तीस चाळीस हजार लोकसंख्या होती, आता नव्वद शहाण्णव हजार पर्यंत गेली, वाढत गेली. पण त्यावेळीची पाईपलाईन पंचवीस हजार लोकांना पिणारी पाईपलाईन त्या वाढल्या पाहिजे होत्या. आणि वाढत असताना भविष्यकाळात दोन लाख लोक या संख्येमध्ये वाढणार आहेत. भविष्यकाळाचा अभ्यास करणं गरजेचं होतं, परंतु तसं न करता आपल्या जवळच्या ठेकेदाराला ठेके देऊन आज प्रत्येक ठिकाणी सांगितलं जातं की अजित पवार सकाळ सहा वाजता उठून आपल्या मतदारसंघात जातात आणि त्या ठिकाणी त्यांचे कुठली कामं चालू आहेत त्याचं निरीक्षण करतात. एकनाथ शिंदे साहेब Maharashtra चे उप उपमुख्यमंत्री आहेत, ठाणे शहरामध्ये मुक्कामला असताना प्रत्येक साईटवर जाऊन व्हिजिट देतात. पण ज्याच्याकडे चाळीस पस्तीस वर्ष सत्ता आहे त्यांनी व्हिजिट दिलेले मला कोणत्या तर नागरिकांनी सांगावा, अशी व्हिजिट कधी दिली नाही. ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आज मला आठवतं एकोणीशे पंच्याण्णव साली पंढरपूरमध्ये कॉटेज हॉस्पिटलचा प्रश्न निर्माण झाला. आमदार सुधाकर पंत परिचारक होते, श्रीमंत होते त्या टायमाला. त्यांनी सांगितले की गोपाळपूरच्या पासष्ट एकरामध्ये हॉस्पिटल न्यायचं आहे. Maharashtra च्या मुख्यमंत्र्याला, आरोग्यमंत्र्याला, माझा मित्र सुरेश नवले त्यावेळेला मुख्य आरोग्यमंत्री होते, की पंढरपूरची जनता गोपाळपूरला दुरुस्तीसाठी येणार नाही आणि पंढरपूर तालुक्यातल्या लोकांच्या सोयीसाठी कॉटेज पंढरपूरच्या याच ठिकाणी झालं पाहिजे. काय अधिकाऱ्यांच्या अंगकाला मी तातडीने बदली केल्या त्या अधिकाऱ्यांच्या, आणि सोनवणे नावाचा चीफ ऑफिसर मी बदलून आणला. आणि त्याच्या काळामध्ये मी जिना जिजामाता गार्डनचं काम पहिल्यांदा केलं, शॉपिंग सेंटरची कामं करून घेतली, पंढरपुरातल्या विविध पातळीवर रस्त्याची कामं हातामध्ये घेतली. त्यावेळेला दर्जाची नाही, जवळजवळ साडेचार चार इंची थर निर्माण करणारे डांबरीकरण झाले होते. आज बघा पुढं डांबरीकरण होतंय, पाठीमागे खड्डा पडतोय, जे ते त्यांचे जे नगरसेवक झाले, नागेशला माहित, आमचा नागेश काका तुम्ही माहिती आमच्या, ही सयाजीराव होते हो, सयाजीराव यांच्या पार्टीचे नगराध्यक्ष निवडून आले की कोऱ्या चेकवर यांच्या सह्या घ्यायच्या आणि सह्या घेतल्यानंतर जे बिलं काढायचे दहा टक्के अर्बन बँकेमध्ये जमा करायचे. खरं आहे का खोटं आहे? पक्षनिधी दहा टक्के तिकडे जमा करायचे. म्हणून हा वीर दोन वर्षापासून, दोन तीन वर्षापासून यांना पटल्या नाही म्हणल्यानंतर लोकसभा आणि विधानसभेला स्वाभिमान गहाण टाकायचा नाही म्हणून बाहेर पडले आणि लोकसभा विधानसभेला दुसऱ्याचा प्रचार करायला निघाले. आणि ते म्हणतात तुमच्या व्यासपीठावर नागेश भोसले आहेत आणि नागेश भोसल्याला तुम्ही मनमोकळेपणानं विकास कामं, विकासाचा विजय त्याच्या मनाप्रमाणे कुठं राबवून दिलं. तुमचे बगल बच्चे, तुमचे ठेकेदार, तुमचे सगळे ठेकेदार सांभाळण्यासाठी तुम्ही नगरसेवकावर दबाव सांगताय, तुम्ही नगरसेवकावर दबाव आणताय आणि सांगता काय, आज प्रत्येक ठिकाणी सांगतो कैलासवासींची कधी कुणावर टीका करू नये, मी बी सुधाकर पंतावर टीका करत नाही, पण तुम्ही वेळ आणताय, तुम्ही वेळ आणताय. आम्ही त्यांना बी देव मानत होतो, पण भारत नाना भालकेने अकरा वर्ष सत्ता असताना तुम्ही काय केलं? जरा विधानसभेतली पुस्तक आणून द्यायला पाहिजे त्यांना वाचायला. किती पंढरपूरच्या नागरिकांच्या हितासाठी किती सभागृहामध्ये आवाज उठवलाय, किती प्रश्न मांडले ते तुम्हाला दाखवेल. पण तुमच्या चाळीस पन्नास वर्षामध्ये तुम्ही तोंड उघडलं असेल तर फक्त तंबाखू खाण्यासाठी. कधीही पंढरपूरच्या नागरिकासाठी एकदाही जबान विधानसभेमध्ये कधी गाजवली नाही. तुम्ही पाच वर्षे विधान परिषदेचे आमदार होता, तुम्ही किती प्रश्न उपस्थित केले, तुम्ही किती लोकांपुढे विषय मांडले. पण Maharashtra त ज्या टायमाला मनोहर जोशी Maharashtra चे मुख्यमंत्री असताना ह्या पांडुरंगाच्या कृपेने भरमसाठ निधी दिला. नगर विकास मंत्री माझे मित्र होते रवींद्र माने, त्यांना आणून त्यांच्याकडून किती तर निधी दिला. एकनाथराव शिंदे Maharashtra चे मुख्यमंत्री झाल्यानंतर मोकळ्या मनानं निधी दिला. नगर विकास खात्याचा निधी, रस्ता असू द्या, पाईपलाईन असू द्या, सगळ्या योजना निधी दिला. पण एकदाही नाव काढलं नाही की Maharashtra मध्ये एकनाथ शिंदेने किती निधी दिला. फक्त आपलंच गुण चालू आहे, इकडून दीडशे आणले, तिकडून दोनशे आणले, तिकडून अठरा आणले, तिकडून बावीस आणले. हे ऐकून लोकांची डोकी भ्रमिष्ट झालेले. आणि लोक उस डोंगा पण रस नाही डोंगा, का भुलल्यावरच्या रंगा.
काय लोकांना भूल भुलायला आकडेवारी सांगितल्यानंतर भुलायला इतकी नंबर एक झाली, पण आता तुम्हाला ओळखलेलं आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून विकासापासून वंचित ठेवणाऱ्या नागरिकांना परिवर्तन घडवायचं आणि परिवर्तन घडवण्यासाठी प्रणितीताई भालके यांनी जी कंबर कसलेली आहे, आज प्रत्येकाच्या हृदयामध्ये, प्रत्येक मतदाराच्या हृदयामध्ये देखील भालके नानाची सून प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचत दिसते आणि त्यांच्यामुळे सगळे नगरसेवक देखील प्रचंड मताने निवडून येते, प्रचंड मताने निवडून येतात. लोकसंख्या, मतदारसंख्या अनेक ठिकाणी दिशा जाते की शेवटच्या दिवसामध्ये काय करणार आहे, काय करणार आहे. एक गुंड मवाली बिल्डर सारखे पालकमंत्री तुम्ही निर्माण करून सगळ्यावर दबाव टाकताय. अरे Maharashtra, या आघाडी एकत्र झाल्यानंतर तुमच्या अभिजित पाटलावर दबाव टाकला येईल. अभिजित पाटलावर मुख्यमंत्र्यांनी बोलून दम द्यायचा, पालकमंत्र्यांनी दम द्यायचा, ही लोकशाही. मग ही लोकशाही खऱ्या अर्थाने मतदारांनी हातामध्ये घेतली पाहिजे आणि आपल्या पेटीमध्ये येत्या दोन तारखेला आपण रिक्षा या चिन्हावर प्रचंड मताने निवडून दिल्यानंतर सरकारला कळलं पाहिजे, आम्ही करू तो कायदा आहे, तुम्ही हुकूम देत असाल, गुलामगिरी करा सांगत असाल तर तो कायदा आम्ही मान्य करणार नाही. ही मतदाराच्या हातामध्ये. किती जणांवर दबाव टाकणार? तिकडे सांगोल्यामध्ये तीच परिस्थिती, तिकडे कुर्डवाडीमध्ये तीच परिस्थिती, तिकडे बार्शीमध्ये तीच परिस्थिती. अकरा नगरपालिकेवर तुम्ही दबाव तंत्र आणि दबाव वापरत असाल तर एक दिवस देशामध्ये नेपाळ घडल्याशिवाय राहणार नाही, बांगलादेश घडल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती निर्माण करू नका. लोकांना मनमोकळेपणानं लोकांची सुखसोय करा. लोक काय मागते तुम्हाला? स्वच्छ दोन टाइम पिण्याला पाणी, आरोग्य चांगले ठेवा. लोकसंख्या वाढली तिथं आरोग्य तिथं एखादी ब्रँच काढा. अरे बारा तेरा चौदा मध्ये भाजी मंडई नाही तर मनीषा नगरचा माणूस किती लांब जायचा? तीन रुपयाची भाजी घ्यायची आणि अठरा रुपये रिक्षाला घालवायची, एकवीस रुपयाची भाजी होती. आता रिक्षा बी अठरा वीस रुपयाला येत नाही. म्हणून इथली भाजी मंडई देखील खऱ्या अर्थाने ज्या संस्था उभा राहतात त्या राष्ट्रीय पुरुषांची नावं दिली पाहिजेत. फुले शाहू आंबेडकरांचं नाव द्या, गाडगे महाराजांचं नाव द्या, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव द्या. खरी तुमची स्वतःची मालमत्ता असेल तर आपल्या वडिलांची नावं द्यायला हरकत नाही.
पण राष्ट्रीय पुरुषांची नावं देऊन संस्था चालवून इथल्या विभागातल्या लोकांची भाजीपाल्याची, दवाखान्याची, आरोग्याची, पिण्याच्या पाण्याची या सगळ्या सुखसोय करण्याचं कर्तव्य आद्यपालन करणं करणं हे नगरपालिकेचं कर्तव्य असतं. सुद्धा घेईन कर्तव्याचा त्यांना विसर पडतोय, कर्तव्याचा विसर पडतोय. नमो चंद्रभागा, नमो चंद्रभागा एकोणतीस कोटी रुपये दर वर्षाला, एकोणतीस कोटी रुपये राज्य शासनाच्या नगरपालिकेच्या माध्यमातून तिथं काय न चंद्रभागा स्वच्छ करण्यात. मी काल परवा दिवशी वड्डीत गेलो, परिस्थिती बघितली, एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या आळ्या झाल्यात आणि माझी वड्डी तिथं पोहोचताना बघताना ती कर्मचारी अधिकारी आले आणि केमिकल टाकायला लागले, केमिकल टाकायला लागले, केमिकल टाकायला लागले. अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होती. तर बांधवांनो, सगळ्यांनी एकजूट विचार विचार करायचा पक्का आपल्याला. नागेश सरकार आमच्या धोत्रेत आहेत, प्रणितीत आहेत, तुमच्या मनाची सर्व विकास कामं या मार्गी लावू लावण्यासाठी सर्व पक्ष आम्ही एकत्र आहेत. उद्या हे आमचं या ठिकाणी नगरपालिका आल्यानंतर शिंदे साहेब असू द्या, सर्व पक्षाचे नेते या नगरपालिकेला भरभरून मदत करतील आणि तुमच्या सगळ्या सुखसोय, सुंदर रस्ता, सुंदर आरोग्य, सुंदर पिण्याचं पाणी या सगळ्या सुखसोय करायला कमी पडणार नाही. एवढंच बोलून आपली रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.
यानंतर.